आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार एकवीस जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
B S C textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात दहशतवाद्यांची शोधमोहीम सुरू. गेल्या काही दिवसात जम्मू काश्मीर खोऱ्यात झालेले दहशतवादी हल्ले आणि दहशतवाद्यांची घुसखोरी झाल्याची शक्यता लक्षात घेता लष्कराने पूर्ण ताकद लावून जम्मू खोऱ्यात आपला शोध मोहिमेचा भाग सुरू केला आहे. याआधीच निमलष्करी दल, जम्मू काश्मीर पोलीस दल या व्यतिरिक्त लष्कराचे तीन हजारपेक्षा जास्त जवान ही युद्धपातळीवर दहशतवाद्यांचा शोध घेत आहेत. असं असताना आता लष्कराने सुमारे पाचशे पॅरा कमांडो हे जम्मू खोऱ्यात उतरवले आहेत, अशी माहिती देण्यात आली आहे. पॅरा कमांडो हे लष्कराचे एक विशेष अंग म्हणून ओळखले जातात. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत विशेष मोहिमा आणि कामगिरी पार पाडण्याची कामगिरी पॅरा कमांडोंवर सोपवली जाते. आता एवढ्या मोठ्या संख्येने पॅरा कमांडोंना दहशतवाद्यांच्या शोधासाठी उतरविण्यात आले आहे.
आमगाव येथील महिलेला चक्क तिरडीवरून उपचारासाठी नेले. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने आमगावचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना असंख्य अडथळ्यांना सामोरे जावे लागत आहे. शुक्रवारी दुपारी आमगाव येथील महिला हर्षदा हरिश्चंद्र घाडी वय अडतीस हिला दुपारी अचानक छातीत दुखून चक्कर येऊ लागली. त्यामुळे गावातील नागरिकांनी तिला प्राथमिक उपचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा श्वास अडखळल्याने तिला उपचारासाठी खानापूरला घेऊन येण्यासाठी प्रयत्न सुरू झाला. मात्र तिला उपचारासाठी घेऊन जाताना रस्ता व वाहन नसल्याने ते हतबल झाले होते. अखेर आमगाव शाळेच्या कन्नड शिक्षक बाळेकुंद्री यांनी एकशे आठ या रुग्णवाहिकेला संपर्क साधून नदीच्या पलीकडे येण्यास सांगितले. त्यानंतर हर्षदा घाडी यांना तिरडीवरून गावातील वीस ते पंचवीस ग्रामस्थांनी तिला नदीच्या काठापर्यंत आणले. रुग्णवाहिका नदीच्या पलीकडे येऊन उभी राहिली होती. त्यावेळी या महिलेला लोकांनी तिरडीवरून नदी पलीकडच्या काठापर्यंत आणले. त्यानंतर रुग्णवाहिकेतून या महिलेला खानापूर इस्पितळात दाखल करण्यात आले, परंतु तिची प्रकृती अतिशय गंभीर असल्याने तिला बेळगाव जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. बळ्ळारी नाल्याला पूर, शेकडो एकर शेती पाण्याखाली. बळ्ळारी नाल्याच्या स्वच्छतेकडे यंदाही पावसाळ्याच्या आधी दुर्लक्ष करण्यात आल्याने पहिल्याच संततधार पावसाने नाल्याला पूर आला आहे. बळ्ळारी नाल्याला पात्रच नसल्याने पावसाचे पाणी पात्राबाहेरच आहे. यामुळे बळ्ळारी नाला परिसरातील सुमारे आठशे एकर शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचे दरवर्षीचे हे दुखणे थांबणार तरी कधी, असा सवाल केला जात आहे. बळ्ळारी नाल्याची पावसाळ्यापूर्वी स्वच्छता करण्यात यावी, नाल्यामध्ये साचलेला केरकचरा त्याचबरोबर जलपर्णी काढण्यात यावी, अशी मागणी दरवर्षीप्रमाणे शेतकऱ्यांनी मनपा तसेच जिल्हा प्रशासन आणि खासदारांकडे केली होती. मात्र तसे न झाल्यामुळे परिसरातील सुमारे आठशे एकर शेतजमीन सध्या पुराच्या पाण्याखाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान अटळ आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज येथील शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.
कधीपर्यंत सुरू होणारा बळ्ळारी नाला हा या भागातील सर्व शेतकऱ्यांना एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे. कारण दोन हजार तेरा पासून याच्या आधी आम्हाला कुठली समस्या नव्हती, दोन हजार तेरा पासून ही समस्या मोठी झालेली आहे. आणि त्याचबरोबर हा हायवे एन एच फोरचा हायवे झालेला आहे, तिथे इथे ब्रिज झालेला आहे, त्या ब्रिज पासून फार इथं पाणी थांबतंय. कारण
राज्यस्तरीय वारकरी परिषदेत विविध ठराव संमत. पुरोगामी आणि धर्मविरोधी लोकांकडून पद्धतशीरपणे हिंदू धर्मावर होणारे आघात रोखण्यासाठी वारकऱ्यांची इकोसिस्टीम तयार करण्याचा निर्णय एकमताने हिंदू जनजागृती समिती आणि राष्ट्रीय वारकरी परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला. पंढरपूर येथे झालेल्या राज्यस्तरीय वारकरी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. येथील ब्रह्मीभूत श्री बालयोगी महाराज यांच्या मठामध्ये झालेल्या या बैठकीस वारकरी महामंडळाचे अध्यक्ष ह भ प प्रकाश महाराज जवंजाळ, सचिव ह भ प नरहरी महाराज चौधरी, राष्ट्रीय वारकरी परिषदेचे ह भ प मारुती महाराज तुणतुणे, ह भ प निवृत्ती महाराज हल्लाळीकर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संरक्षण कृती समितीचे गणेश लंके हबप अधिवक्ता आशुतोष महाराज बडवे, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक सुनील घनवट यांच्यासह महाराष्ट्रातील एकोणचाळीस हबप कीर्तनकार आणि पदाधिकारी उपस्थित होते. मार्कंडेय नदीला पूर, नदीकाठची जमीन पाण्याखाली. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने आज सकाळपासून पुन्हा एकदा जोर वाढला आहे. तसेच मार्कंडेय नदीला पूर आला असून नदीकाठची शेतजमीन व पिके पाण्याखाली गेली आहेत. यावर्षी सुरुवातीपासून पावसाने बऱ्यापैकी साथ दिली आहे. गेल्या दहा दिवसांपासून भात रोप लागण सुरू झाली होती. थोड्या जादा पावसाची गरज होती, त्यानुसार आता पाऊस वाढला आहे. त्यामुळे भात लागवडीसाठी जोर आला आहे. मात्र कालपासून संततधार सुरू असल्यामुळे मार्कंडेय नदी पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच राकसकोप धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे आंबेवाडी, हिंडलगा, कंग्राळी खुर्द, कंग्राळी बीके, जाफरवाडी, कडोली, होनगा परिसरात पूर आल्याचे दिसून येत आहे. जांबोटी मार्गावरील अवजड वाहतूक खानापूर मार्गे वळवली. बेळगाव पिरणवाडी जांबोटी मार्गावर अनेक पूल जीर्ण झाले आहेत व मोडकळीला आले आहेत. त्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने या मार्गावरील अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांना बंदी घातली असून या अवजड वाहनांना पर्याय म्हणून बेळगाव खानापूर जांबोटी मार्गे वाहतूक वळवण्यात आली आहे. या रस्त्यावर फक्त अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असून इतर वाहनांना मार्गावरून प्रवास करण्यास परवानगी आहे. या मार्गावर अनेक वेळा लहान मोठे अपघात झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने हा खबरदारीचा उपाय योजला आहे. मात्र तरी देखील अनेक वेळा भरधाव वेगात वाहने जात असल्यामुळे या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढले असल्याचे दिसून येत आहे. सी ए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा मराठी विद्यानिकेतनमध्ये सत्कार. सी ए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या मराठी विद्यानिकेतनच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शनिवारी करण्यात आला. या वर्षातील सी ए परीक्षेत उत्तीर्ण झालेले मराठी विद्यानिकेतनचे माजी विद्यार्थी पवन मारिहाळ, ओमकार सुतार व स्वप्नील पाटील या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा यावेळी झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष सुभाष ओळकर उपस्थित होते. व्यासपीठावर शाळेचे माजी विद्यार्थी व प्रमुख पाहुणे I R S Akash Chougule, मुख्याध्यापक एन सी उडकेकर, गजानन सावंत आदी उपस्थित होते. सुरुवातीला संगीत विभागातर्फे स्वागतगीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत एन सी उडकेकर यांनी केले. यानंतर विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. त्यानंतर मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. के एल ई संस्थेतर्फे यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार. विश्वेश्वरय्या तांत्रिक विद्यापीठाच्या चोवीसाव्या दीक्षांत समारंभात अनोखे यश संपादन करणाऱ्या K L E S doctor M S Sheshgiri अभियांत्रिकी महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला. बी ई सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये साहिल सोमनाचे याने प्रथम क्रमांकासह बारा सुवर्णपदके आणि रोख पारितोषिक मिळवले. बायोमेडिकल इंजिनिअरिंगमध्ये कीर्ती सोळंकीने प्रथम क्रमांकासह सुवर्णपदक, स्नेहल जबडेने दुसरा क्रमांक आणि अंकिता गरडेने सातवा क्रमांक मिळवला आहे. के एल ई संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
हलगा ग्रामस्थांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. हलगा सर्व्हिस रोडवर तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत ग्रामस्थांनी निवेदन सादर केल्यानंतर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी याबाबत तातडीने पावले उचलण्यात येतील असे आश्वासन ग्रामस्थांना दिले. शनिवारी सकाळी ॲडव्होकेट अण्णासाहेब घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली कामगार, वकील आणि हर ग्राम हलगा ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. वारंवार होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी हलगा बेळगाव सर्व्हिस रोडवरील धोकादायक खड्डे बुजवून या रस्त्याची दुरुस्ती करण्याबरोबरच या ठिकाणी स्पीड ब्रेकर आणि सिग्नल बसविण्याच्या माध्यमातून तात्काळ सुरक्षा उपाय हाती घेण्यात यावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत त्वरित पावले उचलण्यात येतील असे आश्वासन ग्रामस्थांना दिले. बोरगावच्या तलाठ्याकडे सापडले एक कोटी रुपये. रामदुर्ग येथे एक वाहन अडवून तपासणी केली असता कारमध्ये एक कोटी दहा लाख रुपये सापडले. रामदुर्ग पोलिसांनी ही कारवाई केली. सदर कारमधून चिक्कोडी तालुक्यातील बोरगाव येथील तलाठी विठ्ठल ढवळेश्वर हे प्रवास करत होते. रामदुर्ग पोलिसांनी ही रक्कम ताब्यात घेऊन त्याची शहानिशा करण्यासाठी प्राप्तिकर खात्याला कळवले आहे. प्राप्तिकर खात्याकडून पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. रामदुर्ग पोलिसांना याबाबतची माहिती देण्यात आल्यानंतर त्यांनी ही कारवाई केली. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली.